तू माझ्याशी लग्न नाही केले तर तुझ्या आईवडिलांचे मुंडके उडवू अशी धमकी दिल्याने korhale खुर्द येथील दहावीची परीक्षा दिलेल्या शाळकरी मुलीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यात बालकांचे लैंगिक संरक्षण कायदा आणि अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी या कुटुंबावर दुःखाचे सावट पसरले असून मुलीच्या आईवडिलांनी टाहो फोडत आरोपींना अटक करण्याची मागणी करत कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. गेल्या काही दिवसांपासून ही चार मुले त्रास देत होती. या सगळ्या प्रकारामुळे मुलांच्या घरच्यांना सांगून त्यांना समजही दिली होती. मात्र सातत्याने माझ्या मुलीला या मुलांकडून त्रास दिला जात असल्याचे, माझ्या मुलीने गळफास घेत आत्महत्या केली असल्याचे मुलीच्या वडिलांनी सांगितले आहे.
मी शेखर सुनील कडाळे, राहणार korhale खुर्द. माझी मुलगी मयत अंकिता शेखर कडाळे ही एकता दहावीमध्ये शिकत होती. तर शिकताना या सप्टेंबर महिन्यापासून, सप्टेंबर महिन्यात हे 4-5 मुलं खूप त्रास देत होती. मी त्यांच्या घरी जाऊन बजावून सांगितलं की मुलीला त्रास देऊ नका, त्रास देऊ नका. मग त्यानंतर ती त्रास द्यायची कमी झाली. नंतर त्यांनी 3-4 महिन्यांनी पुन्हा सुरुवात केली. पुन्हा मी एक बार घरी गेलो. घरी जाऊन त्यांना हातापाया पडून सांगितलं. मुलगी म्हणली, पप्पा मला शाळा शिकायची. मी तिला शाळा शिकवत असताना तर त्या पोरांनी परत माझ्या घरी येऊन धमकी दिली की माझ्या मुलीशी लग्न करा, नाहीतर मी तुझ्या आईवडिलांना जिवंत सोडणार नाही आणि जिवंत सोडणार नाही. मग मुलीला मी दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला तक्रार करून घ्यायला जाणार होतो की दुसऱ्या दिवशी मी कामावर असताना 9:30, 9:15, 9:45 वाजता मला फोन आला की तो मुलीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे, गळफास आत्महत्या केली आहे. त्याच्यामुळे ही 4 चौघ जी जिम्मेदार आहेत माझ्या मुलीला फाशी घेण्यासाठी प्रवृत्त केलं आहे, त्यांना कठोरपणे कठोर शिक्षा व्हावी हीच माझी इच्छा आहे. सरकारकडे माझं हेच मागणं आहे की ह्यात मला पूर्णपणे असा न्याय मिळावा.
मात्र या घटनेत एका आरोपीला ताब्यात घेतले असून विशाल गावडे असं अटक केलेल्या युवकाचे नाव आहे. इतर आरोपींचा शोध घेतला जात असून पोलीस लवकरच त्यांना ताब्यात घेतील अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांनी दिली.
वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये माहिती प्राप्त झाली की एक 16 वर्षीय मुलगी एका मुलाच्या त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केलेली आहे. त्यानंतर आम्हाला माहिती प्राप्त होताच आम्ही त्यानुसार गुन्हा नोंद करून सदर जो आरोपी आहे त्याला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. इतर आरोपींचा शोध यामध्ये चालू आहे. संबंधित अशा प्रकारे जर baramatiमध्ये कोणत्याही मुलीला, कोणत्याही महिलेला, कोणत्याही व्यक्तीचा अशा प्रकारे त्रास होत असेल तर आम्ही baramatiमध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शक्ती अभियान चालू केलेलं आहे. त्या अनुषंगाने baramatiमध्ये जवळपास 200 शक्तीपेटी आम्ही सार्वजनिक ठिकाणी, कार्यालय आणि शाळेत, महाविद्यालयाच्या ठिकाणी लावलेले आहेत. अशा पेटीच्या ठिकाणी तुम्ही तुमची नाव गोपनीय ठेवून तुम्हाला होऊ घातलेला त्रास तुम्ही त्यामध्ये आमच्यासमोर सांगू शकता. त्याच्यावर आमची शक्ती म्हणजे टीम तात्काळ कारवाई करून अशा प्रकारे कोणत्याही आरोपींना सोडलं जाणार नाही याची काळजी baramati पोलीस घेणार आहे. धन्यवाद.
आरोपीला आरोप.
आरोपीला आता तात्काळ कोर्टात आम्ही हजर करत आहोत. हजर केल्यानंतर PCR घेऊन पुढील तपास या गुन्ह्याचा या अनुषंगाने आम्ही करणार आहोत.